Hello, good morning. यावेळी टायमिंग मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत आणि उठल्या उठल्या मी दळण करत आहे. म्हणजे मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत आणि दिनेशला आज कॉलेजला जायचं नाही, सुट्टी आहे. त्यामुळे म्हणलं जी आपली एक्स्ट्राची म्हणजे जे पेंडिंग कामं आहेत ते आवरून घ्यायची. काल पण मला दळण करायचं होतं पण झालेलं नाही. दोन दिवस सणाची धावपळ होती, जसं गुढीपाडवा होता आणि आदल्या दिवशी अमावस्या होती, तर दोन दिवस तरी दळण करणं झालेलं नव्हतं. तर म्हणलं आज मॉर्निंगला दळण करायचं अगोदर आणि जी बाकीची कामं आहेत ते निवांत निवांत करूया. तर इकडं मी ज्वारी घेतलेली आहे. ज्वारी अगोदर फटकून घेते, म्हणजे चाळणी करूनच ठेवलेली आहे. यामध्ये काही नाही, तरी पण एक मनाच्या समाधानीसाठी मी इकडे अगोदर ज्वारी फटकून घेते आणि यामध्ये मी थोडेसे तांदूळ पण टाकते. तांदूळ मी दोन दिवसा अगोदरच धुवून उन्हाला टाकून ठेवलेले होते, तर तांदूळ पण तयार आहे. जेव्हा दळण करते मी थोडेसे तांदूळ टाकते, यानं भाकरी छान पण होतात आणि पांढरा शुभ्र व्हाईट कलर पण येतो. आणि आणि बघू शकता मॉर्निंगचं वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे चार आठ दिवस झालं ऊन तर नाही आहे आणि मॉर्निंगला असं आभाळ येतं, असं वाटतं की आता थोड्या वेळात पाऊस येणार की काय. म्हणजे असं म्हणतात ना, आभाळ नाही काय नाही, अचानकच पाऊस सुरू, तसं झालेलं आहे. म्हणजे आठ दिवस झाला आहे असं म्हणतात की होळीची राख भिजवायला पाऊस येत आणि एक वेळा आलेलंही होतं, खूपच वादळ वारं होतं त्यामध्ये आणि पाऊस कमी आणि हवा खूप जास्त होती. आणि आजकालचं वातावरण तसंच झालेलं आहे. म्हणतात की या दिवसामध्ये अवकाळी पाऊस येतं, म्हणजे पावसाळ्यामध्ये जे पाऊस असतं ना तसं आता या दिवसात नसतं. हवा खूप असते भयानक, त्यामध्ये विजा चमकणं, गर्जणं आणि पाऊस असं वातावरण होतं या दिवसामध्ये. आणि म्हणतात की पाडवा झाल्यानंतर एक वेळा पाऊस येतच येतं. तर बघा अगोदरच मी पापडं, खारुड्या, कुरड्या हे सगळं मी बनवलेलं आहे. थोडंफार मला आणखीन बनवायचं आहे, पण बघूया वातावरण कधी ठीक होईल आणि छान होऊन कधी पडेल तेव्हा मी करणार आहे. तोपर्यंत जी ही माझी कामं आहे थोडीफार ते मी आवरून घेते. तर बाबाही आलेले आहेत आंघोळीसाठी, तर मी दळण दुळण सगळं करून घेते आणि मग स्वयंपाक करणार आहे. कारण आज दिनेशला सुट्टी आहे ना, त्यामुळे किचनमध्ये तितकी मी घाई गडबड केलेली नाही. तर दररोज कसं असतं ना, मॉर्निंगला अगोदर स्वयंपाक पाणी किचनपासून फ्री होते आणि जी ही एक्स्ट्राची कामं आहेत माझी, जी पेंडिंग कामं आहेत ते मी दिवसभरात आवरत असते. पण आज नाही, आज अगोदर मी हीच कामं करत बसलेले आहे. तर इकडे दिनेशला म्हटलं की दळण तर झालेले आहे, यामध्ये थोडीशी तांदूळ पण मी टाकलेले आहेत आणि हे सगळं तू पोत्यात भर. आणि तोपर्यंत मी इकडे डाळ मी वेचत आहे. म्हणजे जसं मी हरभऱ्याची डाळ बनवली, एक दोन हरभरे पडलेले आहे त्यामध्ये थोडीफार डाळ मी वेचलेली आहे, थोडीफार वेचायची आहे. आणि तुम्ही म्हणसाल आता सकाळी सकाळी डाळ वेचत बसलेली आहे, तर मला हे दळायला द्यायचं आहे कारण बेसनही संपलेलं आहे. तर मी एक दोन जे हरभरे गळाले आहेत ती वेचून घेते. दिनेश म्हणत आहे मग मी तसंच दे, काय व्हायले ते सगळं दळून येतं, पण नाही, बेसन थोडंसं काळपट काळपट वाटतं कारण त्यामध्ये एक दोन हरभरे आहेत. तर मी ते सगळे वेचून घेते आणि छान कडक वाळलेली डाळ मी डब्यात भरून ठेवलेली होती. डब्यात भरे म्हणजे जास्त प्रमाणात असली, डब्यात बसत नसली ना, जे कडक पोते येतात ना, आता इथे दिनेश ज्वारी भरत आहे अशा पोत्यामध्ये टाकून ठेवलेलं डाळदूळ तर त्याला हवा लागत नाही, कारण ते पोते ना छान पॅकबंद असतात, कुठूनही हवा जात नाही, त्यामध्ये छान कडकच बनून राहते. अशा पोत्यामध्ये मी भरून ठेवत असते. तर दिनेशलाही म्हटलं की डाळ थोडीशी वेचू लाग, कारण आता आणखीन मला स्वयंपाकी बनवायचा आहे आणि हे सगळं दळून पण आणायचं आहे. तर दिनेशला म्हटलं की तू घरी आहेस, आज दळून घेऊन ये, कारण प्रत्येक वेळी कसं असतं ना, इथं जवळपासच घर आहे त्या ताईंचं, त्यांच्या इथं गिरणी आहे, पण त्यांचं दुकान आहे खूप लांब. म्हणजे त्यांनी मिरचू वाटणं, दळण म्हणजे ज्वारी वगैरे दळण हे सगळ्याच गिरण्या आणून ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक वेळी ते घेऊन पण जातात. मी दोन दिवस झालं त्यांना सांगितलेलं की ज्वारी आणि चणा डाळ घेऊन जावा आणि दळून घेऊन आणून द्या, म्हणजे प्रत्येक वेळी ते नेत असतात आणि दळून आणतात म्हणून मी म्हणलेलं होतं, पण यावेळेस ते नेलेले नाहीत. मी दोन दिवस झालं त्यांना सांगत आहे. तर दिनेशला तेच म्हणलं की जाऊन दळून घेऊन या, तसं तर आज सुट्टीच आहे तुला, म्हणत आहे दिनेश तीन चार दिवस सुट्टीच आहे. आणि तर मी काय केलं ना, मी चणा डाळ वेचली, हरभरे वेगळे केले आणि ताटलीमध्ये साईडला ठेवलेले होते. परत माझ्या लक्षातच राहिले नाही बोलण्याच्या गुंगीमध्ये मी सगळं एकत्रच टाकलं. तेच म्हणलं दिनेशला सगळं वेचलं, मी दळण केलं, कारण सगळं त्या डाळीमध्ये मी परत मिक्स केलं मिक्स केलं. तर आता असू दे म्हणलं, आता जितकं मी वेचलेलं आहे तितकी डाळ मी देते आणि जे बाकीचं आहे आता ते नंतर बघूया, कारण आता मॉर्निंगची वेळ आहे आणि या वेळेमध्ये अगोदर आपल्याला स्वयंपाक करायचा असतो आणि मी ही कामं घेऊन बसलेले आहे, कारण पीठ पण संपलेलं आहे, बेसन नाही आहे, परत ज्वारीचं पीठ पण नाही आहे. तर म्हटलं अगोदर दळण करायचं. तर दळण झालेलं आहे, दिनेशने ज्वारी पोत्यात भरून ठेवली आणि चणा डाळ मी इकडे एका कवरमध्ये घातली आणि ते कवर पिशवीत ठेवलेलं आहे, म्हणजे न्यायलाही अवघड नको, दळून घेऊन येईल दिनेश थोड्या वेळामध्ये. आणि हे जे पसारा इथं झालेला आहे सगळा मी आतमध्ये घेऊन जात आहे, कारण आता इथं सगळं धुणं करणं झालेलं आहे, पण परत मी हे दळण वगैरे केलं त्यामुळे कचरा कचरा वाटत आहे. आणि मॉर्निंगला इथं तांदूळ टाकलेलं होतं चिमण्यांसाठी, चिमण्यांची चू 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 सुरूच आहे. तर मी झाडाझाडी काही केलेली नाही, कारण तांदूळ खूप सारे आहेत तिथं, थोड्या वेळाने चिमण्या एकही तांदूळ तिथं ठेवणार नाहीत. तर सगळा पसारा मी उचललेला आहे, जे दळण केलं आहे ते मी बाहेरच ठेवलं, थोड्या वेळात दिनेश घेऊन जाईल. आणि इथं बघू शकता चिमणी घर करत आहे यामध्ये, म्हणजे हे उनलचं झुंबर आहे आणि यामध्ये चिमण्या घर करत आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी घर केलेलं आहे, जिथं फॅन लावायचं जिथं सोडलेलं आहे ना तिथं होल्डर वगैरे सगळं आहे, तर त्या होलमध्ये पण घर बनवलेलं आहे. परत तिथं पाळणा आहे, त्या पाळण्यामध्ये केलेलं आहे आणि दोन तीन ठिकाणी कोपऱ्यालाही केलेलं आहे, बाहेर केलेलं आहे. बाहेर जी दीपावलीला आकाश दिवा लावलेला होता त्यामध्ये पण घर केलेलं आहे चिमणीनं, म्हणून आम्ही ते आकाश दिवा काढलेला नाही, कारण त्याने घरटं करून बसलेले होते तिथं. म्हणून आता आतमध्ये प्रत्येक ठिकाणी हे घरटं बनवत आहेत. आणि एक झालं ना, चिमणी केव्हापासून घर बनवत आहे, जसं दिनेश आला त्याचा आवाज ऐकून उडत होती, पण तिचं जे पाय आहे ना त्या उलनमध्ये अडकलेलं आहे आणि तिला उडताच येत नाही. तर दिनेश काय करत आहे, स्टँड घेऊन आला आणि ते उलन काढायचा प्रयत्न करत आहे, कारण त्या चिमणीला उडताच येत नाही आणि ती घाबरलेली आहे आवाज ऐकून आमचा. तर जसं दिनेश जवळ गेला तसं चिमणी घाबरून उडालेली आहे, ती दोरी निघालेली आहे. तर दिनेश जी दोरी निघालेली होती उलनची त्यामध्ये चिमणीचा पाय अडकलेला होता, तर ती दोरी साईडची जी आहे ना कट केलेली आहे, म्हणजे परत चिमणी बसली तर त्यामध्ये पाय अडकू नये, म्हणजे जीवाची खूप भीती असते ना. जसं आमचा आवाज ऐकली चिमणी इतकं घाबरून जोरात उडाली ना की तिचं पाय ते स्वतःहूनच निघालेलं होतं.
तर ही सगळी कामं आवरलेली आहेत. किचनची कामं मी आवरून घेतली, स्वयंपाक पाणी झालेला आहे आणि मला मेहंदी लावायची होती तर मेहंदी पण लावलेली आहे आणि एक थोडा वेळ मेहंदी ठेवते आणि तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. तर आमच्या राजकुमारचं इकडं काय चाललेलं आहे तर आज शूज सॉक्स सगळं धुवत आहे. सॉक्स तर धुवत असते मी, पण शूज वगैरे धुवायला तितका वेळ माझ्याकडे नसतो. आणि एक असतं ना मुलांचं, काही कामं आपण केली तर त्यांना तितकी आवडणार नाहीत ते, कारण शूज वगैरे धुणं, त्यामध्ये पाणी असणं किंवा ते कपड्याचे असतात, कसं धुवायचं तितकं मला माहिती नाही आहे. तर दिनेश आठ वेळा आठ दिवसाला एक वेळा ते शूज वगैरे धुवत असतो, ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी. आणि कपडे वगैरे धुवून झालेले ते पण मी उन्हाला टाकलेले आहेत. ऊन तर तितकं नाही आहे, पण हव्यानं हडकत राहतील हे कपडे. तर या सगळ्या कामापासून फ्री झाले. आता आलेले आहे मी डाळ घेऊन बाहेर, कारण ही तुरीची डाळ मी बनवलेली आहे. फक्त डाळ चाळणी करणं, फटकणं ही दोन्ही कामं राहिलेले आहेत. कारण गुढीपाडव्याचा सण होता आणि घाई गडबडीनं मी पहिल्या दिवशीची डाळ केलेली आहे. शुक्रवारी केलेली आहे आणि शनिवारी अमावस्या होती, परत रविवारी गुढीपाडव्याचा सण होता आणि त्यानंतर आपल्याला डाळधूळ करायची नसते, कारण नंतर काही ऑप्शन नाही. पंधरा दिवस तरी आपल्याला काठीवरती डाळधूळ करायची नसते किंवा पीठ शिजवणं, पापड घालणं, कुरड्या बनवणं हे काहीच करायचं नसतं. चिप्स वगैरे आपण बनवू शकतो. तर दिनेशला तेच म्हणत आहे, दिनेशलाही चार आठ दिवस सुट्टी आहे, म्हणलं तोपर्यंत बटाटे घेऊन आपण चिप्स वगैरे करू. तसं तर दिनेश पण मदतीला आहे आणि चिप्स करायला एकाला दोघं असलो तर थोडंसं फास्ट होतात. तर आज मी हे डाळीचं काम करून घेणार आहे. उद्या बटाटे आणायला होते आणि उद्या चिप्स करणार आहे. तर इकडे डाळ मी अगोदर चाळून घेते, तरी मोठी चाळणी आहे म्हणजे पटकन यामध्ये डाळ चाळणी होते, जास्त वेळ लागणार नाही. अर्धा क्विंटलची डाळ आहे तरी डाळ चाळायला थोडासा वेळ जास्त लागतो आणि ही मोठी चाळणी आहे त्यामध्ये जास्त वेळ लागणार नाही आणि डाळ फटकणार नाही. दिनेश म्हणत आहे मग मी डाळ फटकू नको, फक्त चाळणी कर आणि आपण जसं हरभऱ्याची डाळ कूलरला उधळलेली होती ना तशाच पद्धतीने आपण तुरीची डाळ पण उधळूया. म्हणजे दिनेशला सुट्टीच आहे. तर म्हटलं खूप सारी कामं दिनेशसाठी मी अगोदरच काढून ठेवलेली आहे, जसं दळून आणायचं आहे, डाळ उधळायची आहे. ज्या दिवशी दिनेश घरी असतो त्या दिवशी खूप सारी पेंडिंग कामं मी काढते, कारण जे कामं मला एकटीला जमत नाही ते दिनेश असल्या दिवशीच मी काढत असते. तर काल दिवसभरात ही सगळी कामं आवरली. हा दुसरा दिवस आहे, मॉर्निंगची वेळ आहे आणि आज ना फ्री डिशवरती सगळे चॅनल येणार होते, जसं जी अनमोल येते तर ते त्याच्यावरती सिरियल लागतात खूप छान. आणि अगोदर मी बघायचे, पण जेव्हापासून हे चॅनल बंद झालेले तेव्हापासून सिरियल वगैरे सगळं बंद बघणं बंद झालेलं आहे. कधीतरी फिल्म बघत असते किंवा गाणे वगैरे हे चालू असतात. जेव्हा सिरियल लागतात ना म्हणजे मालिका वगैरे, त्यावेळेमध्ये आपण असं असतं ना की टाईमच्या अगोदरच टी व्हीसमोर बसतो आणि तसंच झालेलं होतं. आज दिवसभर मी टी व्हीपासनं उठलेलीच नव्हते आणि दिनेशने नवीन रिमोट पण काढलेला आहे. म्हणजे रिमोट अगोदरच आणून ठेवलेलं होतं, पण म्हणलं अगोदरचे रिमोट चालत होतं तर चालत आहे व्यवस्थित, तोपर्यंत नवीन कशाला काढायचं. तरी पण दिनेशने आज नवीन रिमोट काढला. आणि दिनेशचे फेवरेट इथं म्हणजे काय बघतात मुलं जास्तीत जास्त त्यांना कार्टून आवडतात. म्हणजे लहानपणापासून दीपक असो दिनेश असो दोघांनाही कार्टून खूप आवडतात. ते आता मोठे झाले तरी पण त्यांना कार्टूनच बघावं वाटतं. तर आज ते चॅनल वगैरे आलेले आहेत, ते सेट करत होता, सगळे नंबरच्या हिशोबानं लावत होता आणि तिथे कार्टून कोणच्यावर आहेत काय आहे ते सगळं बघत होता, त्याचं चाललेलं आहे. आणि मी लागलेले आहे माझ्या कामात. तर अगोदर मी स्वयंपाक केलं, किचनपासून फ्री झाले आणि जी रोजची कामं आहेत माझी रेग्युलर ते पण आवरलेले आहेत. आणि आता मी इथं काय करत आहे तर ही दुपारची वेळ आहे आणि इकडे पाईप घेऊन बसलेले आहे मी, कारण दोन्हीकडे नळं लिकेज झालेले आहेत आणि ते पाणी ना कसंही केलं तर थांबत नाही. म्हणजे नवीन नळ आणून लावला दिनेशनं तरी पण ते व्यवस्थित बसत नाही. त्याचे तिरटं लूज झालेत, काय झाले काय माहिती, भीतीतनं ते पाणी गळत आहे एक सलग. आणि इथं समोर जे नळ लावलेलं आहे तिथून तर पाणी टपटप गळत आहे. ती नळ निघतही नाही, दुसरं तिथं बसतही नाही. मला वाटतं आता प्लंबरलाच बोलवावं लागेल, कारण जमतच नाही, खूप पाणी वेस्ट होत आहे. तर इकडं मी काय केलं, हे पैपाचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि नारळाचं गुंज घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने खुपसत आहे. आणि ते मी विचार केला की त्याला बसवायचं म्हणजे पाणी गळणार नाही. बघू शकता इथं एक सलग पाणी गळत आहे आणि ते बकेट लावलेलं आहे मी, ते बकेट पण पूर्ण सेवाळ झालेले बघू शकता. इकडं फरशी पण कशी झालेली आहे, ते सतत पाणी पडल्यामुळे इथं भिंत फरशी सगळी खराब झालेली आहे. तर तिथे एक मी नळ लावलेला आहे गुंज वगैरे लावून. आता बघूया पाणी थांबलं तर ठीकच आहे, नाहीतरी प्लंबरलाच बोलावं लागणार आहे. आणि इकडे बघू शकता फरशी कशी झालेली आहे, एक सलग पाणी त्या भिंतीतून गळत आहे. मी बघितलं की ते म्हणजे फिरून बघितलं मी तर सगळीकडे फिरवत आहे. मला वाटतं त्याचे तिरटं जे असतात ना त्या आतमधलं जे पाईप सोडलेलं आहे तेच लूज झाले असेल, सगळीकडे फिरत आहे आणि भीतीतनं एक सलग पाणी गळत आहे. नवीन नळ लावूनही काही उपयोग त्याचा झालेला नाही आहे, पाणी वेस्ट खूप होत आहे. म्हणून मी इकडं काय केलं, फिरून बघितलं की कुणीकडं ते चारही बाजूनं फिरवत आहे, तिकडून फिरवलं तिकडून फिरत आहे, इकडून फिरवलं इकडूनही फिरत आहे, सगळीकडून फिरत आहे. मग मला ते म्हणजे आता ते नळ काढेन तर त्याचं नवीन एक बूच आणूनच त्याला बसवावं लागेल, कारण त्याची गरज पण नाही, फक्त पाणी वेस्ट होत आहे. दिनेशला तेच म्हणलं की येते वेळेस बूच घेऊन ये, ते नळ बंदच करून टाक, त्याला बूच लाव. आणि इथं जे नळ आहे ना त्याला काहीच लावण्याचं ऑप्शन नाही, ते निघतच नाही, इतकं पक्कं ते बसवलेलं आहे. खूप प्रयत्न केला दिनेशनं, तर आता प्लंबरलाच बोलवावं लागणार आहे, काही ऑप्शन नाही. मी ते पाईप पण लावलं तरी पण काही ऑप्शन नाही, म्हणजे काहीच इलाज झालेला नाही. ते पाणी गळायचं गळत आहे आणि इकडे फरशी खूप घाण होत आहे. मी दररोजही क्लीन केलं तरी पण ते एक सलग पाणी पडत आहे, त्यामुळे खूप सेवाळ इथं झालेलं आहे. बघू शकता फरशीचा रंग कसा झालेला आहे. तिथं काही डबे डुबे ठेवलेले होते जे एक्स्ट्राचे होते ते सगळे एका पोत्यात भरलं मी, कारण रांगोळीचे भैया ते आल्यानंतर त्यांना देण्यासाठी, कारण ते काय करणार रिकामे झाले डबे. जसं हार्पिकचा डब्बा आहे, हे ते खूप सारे डबे होऊन जातात, नेलचा डब्बा आहे, परत आता वॉशिंग मशीनचं जे लिक्विड आणतो, भांडे क्लीनरचं, खूप सारे डबे असे झालेले होते. तर सगळे एका पोत्यात भरून ठेवले. जेव्हाही रिकामे होतात मी आणून तिथं टाकते आणि खूप भरलेलं होतं. आणि जे चप्पल आहेत, बोटं आहे, जे दररोज घालत नाही त्याच्यासाठी तरी आता चप्पलचं स्टँड नाही आहे माझ्याकडे, तर मी काय केलं, एक कार्टून ठेवलेलं आहे मोठ्या आकाराचं आणि त्यामध्ये सगळे ठेवलेले आहेत, म्हणजे ठीक राहतील घरभर ते ठीकही वाटत नाही. तरी पण दीपक आल्यानंतर मी घेऊन येणार आहे. दीपकला सांगितलेलं आहे आल्यानंतर अगोदर स्टँड आणायला जाऊया, कारण इथं भेटणार नाही ते, एकतर ऑनलाईन मागवावं लागेल आणि तितकी क्वालिटी छान येत नाही ऑनलाईन. म्हणून म्हणलं की आपण जाऊनच घेऊया, दीपक आल्यानंतर बिदरला जाणार आहे मी, तर घेऊन येईन. तर इथं काही झाडाचे पानं जे आहेत ना, ते म्हणजे <laughs> फांदे एक्स्ट्रा झाले होते, खूप सारे झाले होते, तर ते पण मी छाटाकाटी केलेली आहे. कारण झाडांचं जे थोडेसे शेंडे वगैरे कट करत गेलो आपण तर छान त्याची ग्रोथ होते. आणि शेरू निवांत झोपलेला आहे, शेरूचं बरं आहे, जेवण करतो निवांत झोपतो. तर ही सगळी कामं आवरली आणि आता मी इकडे घेऊन बसलेली आहे ही हरभऱ्याची डाळ वेचण्यासाठी. इकडे बघू शकता, म्हणजे दररोज म्हणते की वेचायचं आहे आणि एकाच म्हणजे काय झालेलं नाही, एका टोपल्यात एका पोत्यात असं झालेलं आहे. तर सगळं वेचल्यानंतर एकत्र ठेवता येतं आपल्याला, एक दिव एक दोन दिवस उन्हाला टाकून. पण त्या अगोदर मी डाळ वेचून घेते. तर सगळी डाळ इकडे मी टोपल्यात काढलेली आहे. काढली तरी खरी, पण इतकी डाळ मी वेचलेली नव्हती, कारण कसं होतं ना, आता आपण ही कामं घेऊन बसलो तर आपली दुसरी कामं होत नाहीत.
तसं झालेलं होतं. म्हणजे सगळे येतात, जेवणं खाणं, यांच्यासाठी टिफिन भरणं, खूप सारी एक्स्ट्राची कामं होऊन जातात, म्हणून मला ते होतच नाही आहे. <laughs> तर म्हणलं आज इतकी डाळ येचायची येचायची आणि थोडीफार जी वेचलेली आहे ते मी पोत्यात भरलेले आहे. म्हणजे या हे जे कलतानी पोतं आहे ना त्यामध्ये मी ठेवलेले आहे, कारण एक दोन दिवस उन्हाला टाकूनच आपल्याला हे भरून ठेवायचं आहे. तर थोडीफार डाळ वेचली मी आणि आता पूर्ण घरात झाडू मारून घेते, कारण दिवसभरात थोडीशी वेचलेली आहे आणि जी बाकीची आहे आता उद्या येसणार आहे. तिकडे टोपल्यात काढलेली आहे, तसंच टोपलं उचलून ठेवते. आणि जी फ पसारा काढलेला आहे मी, खूप सारा बकेट आहे, टोपले आहे, सूप आहे, ताटली आहे, खूप सारं झालेलं आहे. आणि इकडं मी पोते ह्याचे त्याचे आणून ठेवलेले, कारण डाळी धुळी चाळणं फटकणं ही कामं चालूच आहेत. जोपर्यंत की डा डाळी आपण डब्यात भरत नाही तोपर्यंत घरभर पसारा होणारच आहे. तर इकडं सगळं मी तिकडच्या रूममध्ये नेऊन ठेवत आहे, जे हे एक्स्ट्राचं आहे. आणि हॉल झाडून घेते, कारण खूप कचरा कचरा असा झालेला आहे. परत जे काल दळून आणलेलं होतं ज्वारीचं पीठ ते पण इथंच ठेवलेलं आहे, ते पण मला डब्यात भरायचं आहे. डब्बा मी क्लीन करून घेतला आज. तर थोडीफार खाली डाळ सांडलेली आहे, ते पण मी वेचून घेते. गच्च भरलेलं आहे टोपलं, तर नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवते आणि आता उद्याच येणार आहे, कारण आता होणार नाही. मी जसं म्हणलं तुम्हाला आज चॅनल आलेले आहेत, तर दिवसभर मी त्या टी व्हीकडेच बघत बसले. <laughs> म्हणजे जसं मी म्हणत असते की मालिका वगैरे आपण बघत राहिलो ना, खरंच सवय होऊन जाते आणि आपली कामं एकही व्यवस्थित होत नाही. ते एक होतं ना की ते काम आपण ठेवतो आणि जसं आता सिरियल लागणार आहे त्याच्या टाईमच्या अगोदरच आपण टी व्ही पुढे येऊन बसतो. माझं पण तसंच आहे, म्हणून मी हे सगळं बघणं बंदच केलेलं होतं आणि चॅनल पण नव्हते गेलेले होते, तर ठीकच होतं. आता परत आलेले आहेत, आता परत टी व्हीच्या समोर आणि एक एक काम आपले व्यवस्थित होत नाही. तसंच झालेलं आहे. आज डाळधुळी वेचली थोडीफार आणि जास्त लक्ष माझं टी व्हीकडे होतं. तर असं आता उद्या येणार आहे. तर आता पीठही भरून ठेवते, कारण आता हॉलमध्ये खूप धुरळा झालेला आहे, खूप धुरळा झालेला आहे. तर अगोदर मी पीठ वगैरे जे आहे ते भरून घेते, म्हणजे जितका व्हायचं आहे ते आताच होऊ दे आणि पोतं उद्या धुवून घेणार आहे. एक पीठ भरून ठेवलं, डब्बा उचलून ठेवून देते आणि झाडू मारून घेते पूर्ण हॉलमध्ये अगोदर. आणि मॉर्निंगला लवकर उठूनच मी फरशी पुसून घेणार आहे, कारण आता यावेळेत नाही. आता खूप सारी कामं आहेत, म्हणजे कपडे काढणं, किचनमध्ये खूप सारे भांडे झालेले आहेत, ते भांडे मला क्लीन करायचे आहेत, परत रात्रीचा स्वयंपाक, ही ती कामं खूप सारी होऊन जातात यामध्ये ना. आता संग संग फरशी पुसणं वगैरे काही मी करणार नाही, फक्त मी झाडू मारून घेते आणि कपडे घेऊन येते. कपडे हडकलेले आहेत आणि घडी करून ठेवते जागेमध्ये, म्हणजे मॉर्निंगला कोणीही मागायला नको, सगळ्यांना पटकन भेटून जावे, मी जागेत ठेवून देते. म्हणजे त्यावेळेत ना आपल्याला खूप घाई गडबड आणि खूप सारी एक्स्ट्राची कामं असतात, सगळ्यांना आवरूनही द्यायचं असतं. मग त्यावेळेमध्ये कपडे वगैरे द्यायला जाईल तर त्यामध्ये भरपूर वेळ जातो आणि आपली कामं ती तशीच राहून जातात, कारण सगळ्यांना आवरून द्यायचं असतं. त्यावेळेमध्ये एक्स्ट्राची कामं खूप सारी होऊन जातात, म्हणून मी कपडे वगैरे ठेवणं हे सगळी कामं मी या वेळेतच आवरत असते, कारण निवांत सगळी पेंडिंग कामं आपण करू शकतो. तर सगळे कपडे उलटे करून मी उन्हाला टाकते, म्हणजे कलर चेंज होत नाही. तर आता सवाशी करून मी सगळे कपडे ठेवून देते जागेवर. आणि कसं असतं ना, दिनेश पप्पांना खूप घाई गडबड असते, कधी काही उलटं झाले ते उलटंच घालून जातात. मी दोन तीन वेळा बघितलेलं आहे, म्हणून अगोदर मी सगळे कपडे सवाशी करून ठेवत असते. तर झालेलं आहे कपडे वगैरे ठेवण्याचं काम. आता पटकन झाडू मारून घेते. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. आणि यासोबत आता या व्हिडिओला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.